नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त मस्त. आशा करते की स्वस्त असाल. चला तर बघा आमच्या भुईमुगाच्या शेंगा, त्यामध्ये भाजी आहे, भाजी, कोथिंबीर, शेपूची भाजी आहे. आज आम्ही शेपूची भाजी आणि कोथिंबीर काढायला आलो आहोत. मी, आई, पप्पा.
ते गव्हातच उपट काय तर करणं ते भाजी
भुईमुगाच्या शेंगा देखील छान आल्या, कोथिंबीर देखील छान आले आणि शेपूची भाजी देखील छान आले. पण तेवढंच छान गवतसुद्धा आले, गवतसुद्धा खूप लागले. भाजी कोथिंबीर काढल्यानंतर ते गवत काढायचे, कारण गवत काढून झाल्यावर शेंगाच्या वेलांना माती लावायची असते, मग ती माती लावायची.
अय्या, इथं मेथी भाजी किती.
भुईमुगाच्या शेंगातच कोथिंबीर भाजी घातल्यामुळे शेंगांना खूपच दाटण झाली आहे. तसंच शेंगदाणे म्हणजे शेंगदाणे टोकताना त्याला खत घातलेलं त्याच्यासोबत आणि ते भाजीसाठी पण युरिया मारलेली भाजीला म्हणून ते दोन्ही मिळून पीक खूपच मोठं आलं आहे. शेतातलं पीक किती छान दिसतंय ना, पण शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना कामही तेवढंच करावं लागते. पीक घातल्यापासून ते पीक काढेपर्यंत भरपूर कामं असतात. आता यामध्ये भाजी घातली, भाजी काढायची, परत ती पेंडी बांधायची, परत धुवायची, परत मोजून एकत्र करायची, पिशवीत भरून घ्यायचं, परत बाजारात जाऊन विकायला बसायचं. आणि बाजारात गेल्यानंतर त्याला भाव देत नाहीत कोण.
हम्म.
दहानं सांगितलं की पाचनं मागतात.
होय. ते डीएपी टाकलेला ना पप्पा?
आता तर पावसाळ्याचे दिवस आहे, भाज्या कधी कधी खूप येतात, कधी कधी पाऊस जास्त झाल्यामुळं भाज्या बाद झालेल्या असतात आणि
बियाणे टाकल्यामुळं ऊन झाल्या शेंगा आहे का नाही? बियाणे मारला वर.
एकेकाच शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो, कारण जास्त कोणाकडे भाजी नसते, खूप कमी जणांच्याकडे असते, मग त्यांचा फायदा होतो.
काढू काय मी पण?
शेतकऱ्यांना ऊन आहे, पाऊस आहे, चिखल आहे असं म्हणून चालत नाही, कारण ज्या त्यावेळी भाज्या काढाव्याच लागतात, ज्या त्यावेळी पीक काढावंच लागतं, ऊन असू दे किंवा पाऊस असू दे. त्याच्या टायमाला नाही काढलं की नुकसान हे शेतकऱ्याचंच असतं, म्हणून ज्या त्या टायमाला जी ती कामे करावी लागतात.
पंधरा, सतरा, अठरा, एकोणीस झाल्या पप्पा. हे
खूपच गर्दी झाली आहे शेंगांना. इथं मेथीची भे भाजी देखील टाकल्या, तीही आल्या, पण अजून खूप लहान आहे मेथीची भाजी. हे बघा मेथीची भाजी छान आले, पण खूपच लहान आहे,
हम्म त्या कडेपर्यंत.
अजून उंच यायची.
हम्म लिंबाचं झाड तिथपर्यंत.
त्यांनी पण हेच लावल्यात ना?
हम्म त्यांनी पण शेंगाच लावल्यात की.
त्यांचं काय दिसेना.
दिसतंय की, हे दिसायला ना पुढे. ये पात्रीची भाजी बघ किती छान आली. पात्रीची भाजी बघा किती मस्त झाली.
माती बघा वाळली जरा. खरं तर शेतातलं वातावरण प्रत्येकाच्या नशिबात नसतं, कारण कोणाकोणाला आवडत नाही माती राड वगैरे. आम्हाला तर खूप आवडते माती. एकदम मऊ मऊ सुद्धा झाली. बघा शेंगा किती मस्त आल्यात. खूप छान वाटते शेंगाच्या रानात आल्यावर, कारण दोन तीन दिवस झालं पाऊस उघडलाय. येऊ दे ते.
कोथिंबीर आहे.
कुठं? हम्म, काकू त्यांचं आहे का?